नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची महत्त्वाची बातमी, ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरेंशी गद्दारी करणाऱ्या एकनाथ शिंदेंना मोठा धक्का, महत्त्वाच्या नेत्यांनी सोडली साथ. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावरती राजकीय पक्षात फोडाफोडीचे राजकारण तापले आहे. सत्ताधारी महायुतीतही अंतर्गत स्पर्धा तीव्र झाली असून एकमेकांना धक्के देण्याचा प्रयत्न सुरू आहे. रायगडमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. जिल्हा परिषदेच्या दासगाव खाडी पट्टा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार सुशांत जाबरे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील दासगाव खाडी पट्टा विभाग हा शिवसेना शिंदे गटाचा बालेकिल्ला मानला जातो. तेथील संभाव्य जिल्हा परिषद उमेदवार सुशांत जाबरे हे मंत्री भरत गोगावले यांचे कट्टर समर्थक आणि पुत्र विकास गोगावले यांचे निकटवर्तीय होते. मात्र रविवारी दोन नोव्हेंबर रोजी जाबरे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह अजित पवार गटात प्रवेश केला. हा सोहळा खासदार सुनील तटकरे आणि स्नेहल जगताप यांच्या उपस्थितीत पार पडला आहे. राष्ट्रवादीची ताकद या ठिकाणी पुन्हा वाढली आहे. तर एकनाथ शिंदे यांना हा निवडणुकीच्या तोंडावरती जबर धक्का मानला जात आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.